अरे रिया, फुलं कशामुळे कट करायला लागली?
हम्म. ते काय आता घरामधून सगळं स्वयंपाक ते आवरली, पूजा ते झालाय कार्यक्रम सगळं.
हा,
मग काय म्हणली टाइमपास बसून फ्लावर फ्लावर rangoli काढू.
हे फुलं फुलं उरलेत म्हणून काढायला लागली का?
हो.
हम्म, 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 हम्म.
बघा हे प्रकारे आता मी कट करते मस्त पैकी बारीक बारीक.
बारीक फुलं आपले कट करून घेईल.
हो.
फुलं बरेच उरले की रे.
हम्म.
हम्म.
हो.
त्या फुलामधल्या खाल्ल्या बा, हे बी बिया पण काढल्या काय?
हो, हे बी लागतात ना, हे आहे म्हणून लय भारी डेकोरेशन बसते बघा तुम्ही. हा, ब्लॅक आहे ना थोडा, ब्लॅक व्हाईट लयच भारी दिसणार.
ब्लॅक व्हाईट बाहेर दिसण्यामुळं का?
हा.
हे रियाना बघू शकता, इकडून हे असं टाकून घेतलंय व्यवस्थित. तर रिया, हे जे आपले बघणारे दर्शक आहेत त्यांना काय म्हणशील दिवाळीचं?
युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या.
हम्म? दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी, प्रत्येक येणारी दिवाळी ही तुम्हाला सुखाची समृद्धीची असावी अशी देवाचरणी प्रार्थना करतो आम्ही.
आणि माझं rangoli कसं आले नक्की कमेंट करून सांगा. पहिली वेळ फर्स्ट टाइम फ्लावर rangoli काढायली मी.
हा.
मला वाटलंच नव्हतं एवढं भारी. खूप मी म्हणले स्वयंपाक झाले एवढं फुलं उरले घरीच काढायली पुन्हा.
हम्म, हम्म, हम्म.
मलाच विश्वास हे काढ म्हणलं तर लयच लयच रडून येणार मला. किती सुंदर आले आहे की नाही?
गप्पा बस, फुलं उरलेत म्हणून काढायली रे, ही टाइमपास करायला लागली. तरी बघू आपण कशी ती हिची rangoli
हे काय बघायचं काय आता दिसायला की तुम्हाला इथं.
दिसायली ना, आता थोडी राहिली ना, हे ह्या साईडला राहिली आपली थोडी थोडी बनवायला. तर ही कशी वाटायली तुम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा. इकडे बघू शकता जवळपास रियाची रांगोळी ही पूर्ण होत आहे. हे आणखीन किती रे रिया, एक बसेल का दोन बसतील साईडला?
दोन.
दोन बसतील.
हम्म, मी काढले तर एक बसणार, दोन काढले तर दोन.
बर, मला वाट मला वाटते दोन बसतील, नाही तर एक बी बसेल. मोठा एकच काढ ना तिथं, आहे का नाही?
मोठं चांगलं.
हा ना, पण एक नंबर वाटायला
किती नंबर देणार तुम्ही मला?
ह्याला.
हा.
दहा पैकी झिरो. दहा पैकी पाच नंबर.
तुम्ही सांगायचा गरज नाही, जे व्हिडिओ बघणार ना ते नक्की कमेंट करून सांगणार.
मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा रियाला दहा पैकी तुम्ही किती नंबर देणार ह्या रांगोळीसाठी.
हम्म. नाही
मी तर दिले दहा पैकी पाच, तुम्ही किती देतात मला कमेंट मध्ये नक्की सांगा. तुला काय वाटतं किती नंबर देते?
बघणाऱ्यांना आवडते किंवा त्यांना नाही आवडत, त्यांच्या मनावर आता.
हा बघूया, त्यांच्या मनावर राहिले होय किती नंबर द्यायचे.
हा, आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा.
नाही रे, पण एकच नंबर दिसायला, एकच नंबर दिसायले.
हम्म. आणि धन्यवाद.
इकडे बघू शकता मित्रांनो, फायनली रियाची रांगोळी तयार झालेली आहे. इकडे रिया, कशी आयडिया आली तुला की रांगोळीच काढायची म्हणून आज?
टाइमपास काय तर करत बसावं.
पण टाइमपास भारी झाला हो, पण भारी वाटाली हा काही म्हण. काय एकच नंबर रांगोळी झाली मित्रांनो.
धन्यवाद.
तुम्हाला कशी वाटली रांगोळी कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि रियाच्या रांगोळीला तुम्ही किती नंबर देणार दहा पैकी ते पण आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट.
नाही दिले तर बी जमत.
नाही जमतंय? आबा बाबा जमतंय ना?
नाही दिले तर.
एक छानशी कमेंट करा ह्या रांगोळीबद्दल तुम्ही. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय सर्वांना.